ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये प्रथमच एलिट फुटबॉल अरेनाचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आलंय. शहरातील फुटबॉल खेळाडूंसाठी हे उत्कृष्ट व्यासपीठ असणार आहे. कल्याणच्या सिटी पार्क परिसरात फुटबॉल खेळाडूंसाठी अकॅडमीच्या माध्यमातून मोठं मैदान उपलब्ध करण्यात आलंय. आताच्या युगात मुलांचा मोबाईल आणि कम्प्युटरकडे कल आहे, त्यामुळे अशा मुलांचे मैदानी खेळाकडे दुर्लक्ष आहे. मुलांना मैदानी खेळांचं महत्त्व पटावं तसेच शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहावे हा उद्देश अकॅडमीने डोळ्यासमोर ठेवून या अकॅडमीचं उद्घाटन केलं. या अकॅडमीमध्ये जवळजवळ तीनशेपेक्षा जास्त खेळाडूंची नोंद असून फुटबॉल खेळाडूंना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
माझं नाव शीतल आहे. मी एलिट स्पोर्टिंग अकॅडमीचं ऑपरेशन मॅनेजर आहे. दोन हजार सतरापासून मी हे अकॅडमीमध्ये आहे. हे अकॅडमीचा स्वप्न होतं की त्या हे कल्याणसाठी आणि अ, त्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी आम्हाला मोठा ग्राउंड हवे आहे. मग सहा वर्षानंतर आम्हाला हे प्राप्त झालं की आम्ही हे मोठा ग्राउंड करू शकतात आहे. कारण आजकाल मुले का जास्त मोबाईलवर, लॅपटॉपवर असतात आणि त्यांचा स्पोर्ट्सचा स्पोर्ट्समध्ये ते काही अ, प्रगती अ, अ, या म्हणून आम्ही दा- ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये त्यांचा काय नाम नाम रोशन अ, होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये, नॅशनलमध्ये, तर त्यासाठी आम्ही प्राप्त हे ट्राय करतात की आम्ही हे ग्राउंडसाठी त्यांना खूप अ, क्या बोल- आमचे मुले ऑलरेडी ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये त्यांचं नाव अ, रोशन केले आहे. आता आम्हाला एक स्वप्न आहे की आमचे मुले नॅशनल टीममध्ये अ, जाण्यासाठी हे सगळं आम्ही जे मेहनत करतात ते ते मुलांसाठी आहे. तर तुम्ही या अकॅडमीला जॉईन करा आणि तुम्हाला पण अ, तुम्ही पण बघणार की आम्ही किती मेहनत करतात ते मुलांसाठी.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.